त्यानंतर ईशान्य मुंबईचे उपाध्यक्ष सुरेश पाले हे आईला श्रद्धांजली वाहतील.
महामानवांना तीव्र अभिवादन. तर वास्तविक आता आईला जाऊन एक वर्ष झालेलं आहे, परंतु अनिल भाऊ असेल, आमच्या शिलाताई असेल, यांनी दुःख न बाळगता रिपब्लिकन चळवळ सतत जिवंत ठेवण्याचं काम केलेलं आहे. दुःख माणसाला येतं जातं, पण तो आई आपल्यातून निघून गेलेली आहे. एक वर्षानंतरही असं वाटतंय की आई आपल्यामध्ये आहे. आईंनी आपला पुरा प्रपंच, संसार आणि मुलं अतिशय सुंदर पद्धतीने सांभाळलेली आहे. आणि त्याचंच उदाहरण म्हणजे आमच्या अनिलभाई आणि आमच्या शिलाताई. एक आंबेडकरी चळवळीला एक मोठा वारसा लाभलेला आहे. आईच्या विषयी मी जास्त न बोलता, कारण आमचं नेहमी येणं जाणं असतं, आई नेहमी भेटत असतात, तर वक्ती जास्त आहे. मी आईला मनापासून माझ्या परिवाराच्या वतीने, ईशान्य मुंबई जिल्ह्याच्या वतीने, पुणे जिल्ह्याच्या वतीने मी आईंना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि इथे थांबतो. जय.